नमस्कार मैत्रिणींनो, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजला हुक आणि लूक कसं करायचं हे पाहायचं आहे. तर या इथे पहा, हा एकोणचाळीस साईजचा कटोरी ब्लाऊज आहे आणि या इथे पहा एकदम मी परफेक्ट असा स्टिच केलेला आहे. लॉंग स्लीव्ज आहे आणि पाठीमागं पहा या पद्धतीचा मी नेक तयार केलेला आहे. तर या इथे पहा आपल्याला हुक आणि लूक करण्यासाठी पहा ही हुक हुक कोणत्या साईडला लावायचे, जी पट्टी आतमध्ये फोल्ड असते त्या साईडला आपल्याला हुक लावायचे असतात आणि ही जी एक्स्ट्रावाली पट्टी असते त्याला लूक लावायचे असतात. तर इथे पहा मी या पद्धतीने आता मार्किंग कसं करायचं, हा जो गोट आहे तो सोडून द्यायचा आणि ही पट्टी जी आहे ती अशी फोल्ड करायची. फोल्ड केल्यानंतर जो सेंटर येतोय तिथे एकदा मार्किंग करून घ्यायचं, परत इथे एकदा मार्किंग करायचं आणि इथे एकदा, हे तीन मार्किंग आपले येतात. एक सेंटरचं मार्किंग येतं आणि हे या स्टार्टचा आणि इथला. तर परत आपल्याला या दोन्हीचा मध्य करून इथे पहा असे मार्किंग करून घ्यायचे आहेत. हा एक, दोन, तीन, चार आणि पाच, तर हे पाच मार्किंग झाले. आता हे मार्किंग आपल्याला लुकवरती कसे उमटवायचे आहेत पहा, म्हणजे आपले हुक आणि लुक जे आहेत ते वर खाली होणार नाहीत. हा लुकाचा जो पार्ट आहे तो असा ठेवायचा आणि त्यावरती ही जी हुक पट्टी आहे ती पहा आहे अशी ठेवायची आणि प्रेशर द्यायचं असं, म्हणजे जे काही मार्किंग असेल ते या इथे उमटतं. आता या इथे कपडाही तसाच आहे आणि चॉकचा कलरही तसाच आहे, त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. आणि मी पहिलेच या इथे चार लुक करून घेतलेले आहेत पहा, एक, दोन, तीन, चार. तर हा लास्टचा जो लुक आहे तो मी तुम्हाला या इथे करून दाखवणार आहे. जर तुम्हाला या ब्लाऊजचं कटिंग पाहायचं असेल तर आपल्या चॅनेलवरती पहा फोर्टी साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग आहे. आणि जर तुम्हाला हवं असेल तर मी नक्की प्रयत्न करीन एकोणचाळीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंगचा व्हिडिओ करण्याचा. थोडा वेळ लागेल पण मी हळूहळू सर्व व्हिडिओ तुमच्याशी शेअर करीन. तर या इथे लुक करण्यासाठी पहा या इथे असा मी चार पदरमध्ये धागा ओवून घेतलाय आणि ही सुई छोटी घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, सुरुवातीला इथून पहिल्यांदा ओवून घ्यायचं. जेवढा तुम्हाला लुक मोठा छोटा हवा आहे तेवढा मापाने या इथे अंतर घेऊन तुम्ही या इथे इकडे बाहेर सुई काढायची, म्हणजे आतल्या साईडला ब्लाऊजच्या उल उलट्या साईडला. परत अजून एकदा आपल्याला इथून ही जी गाठ आहे पहा इथून सुई वरती काढायची आहे या पद्धतीने. आणि अजून एकदा आपल्याला हे डबल म्हणजे या इथे चार पदरी धागा आहे तो आपल्याला डबल असा या इथे करून घ्यायचा आहे. ज्या नवीन शिकणारे आहेत त्यांना लुक कसं करायचं हे माहीत नसतं, त्यांच्यासाठी हे खास मी सांगत आहे. तर आता हे डबल झालं. परत आता आपण इथेच सुई काढूया.
या इथे पहा अशी सुई मी बाहेर काढली वरती. आता लूक कसा करायचा पहा. या इथे जो एक्स्ट्रा धागा आहे तो मी कट करून काढते. तर आता हा जो धागा आहे तो इकडे मी करणार आहे पहा इथे, आणि परत मी असा फिरवून घेतला. मी कसा फिरवून घेतलेला आहे तुम्ही इथे पहा. आणि इथून पहा आता यामध्ये अशी सुई फिरवायची, म्हणजे कोणताही एखादा धागा शिल्लक आहे का किंवा कपड्यामध्ये तरी सुई आपली अडकली नाही ना हे समजतं, त्यासाठी या पद्धतीने अशी सुई फिरवायची. आणि परत पहा इथून ह्या धाग्याच्या वरती हा धागा मी काढलेला आहे पहा या इथे, आणि फक्त असं ओढायचं. परत आपल्याला हे असं फिरवायचं, सुई याच्यामध्ये अशी अशी फिरवायची, सुई या धाग्याच्या वरती आली पाहिजे. आणि असं ओढून पहा या पद्धतीने गाठ द्यायची. असंच आपल्याला करत करत जायचं आहे. एकदम छान असा लुक तयार होतो पहा. इथे एकदम टाईट ओढायचं म्हणजे एकदम कडक असं लुक तयार होतं आपलं आणि लगेच खराब होत नाही पहा. या पद्धतीने हा जो धागा आहे हा फिरवून घेतलेला आपण, हा खाली राहिला पाहिजे आणि आपण सुईतून हा धागा जो वर काढलेला आहे तो या धाग्याच्या वरती राहिला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला असा लुक करायचा आहे. आणि टाईट ओढायचं म्हणजे कुठेही गाठ अथवा काही राहत नाही. तर पहा एकदम छान असा आपला लुक या इथे तयार झालेला आहे. तर हे कंप्लीट झाल्यानंतर पहा इथे दिसतच असेल तुम्हाला, हे कंप्लीट झालेलं आहे आपलं. कंप्लीट झाल्यानंतर इथून सुई जी आहे ती इथे उलट्या बाजूला ब्लाऊजच्या बाहेर काढायची अशी. आता इथे काढल्यानंतर हे जे आहे आपलं हे लूक केलेलं पहिला धागा, यामध्ये अशी सुई घालून इथे अशी एक गाठ करून घ्यायची. इथे ही गाठ दिली. परत मी इथे कपड्यामध्ये सुई घालणार आहे आणि इथं अजून एक गाठ देऊन घेणार आहे. अशा मी तीन गाठी देऊन घेते आणि हे आता आपण कट करून काढूया.
कट करून काढल्यानंतर पहा हे एकसारखे सर्व लूक आपले तयार झालेले आहेत. तर इथे एक आहे, हा हा इथे आणि हा आपण आता तयार केलेला. तर आता इथे मी तुम्हाला हुक लावून दाखवते. अशी एक गाठ मारायची आणि इथे आपण मार्किंग केलेलं आहे, त्या मार्किंगवरती पहा असा मी लुक ठेवला. हा लुक एकदम कडेलाही असा नाही ठेवायचा. जर एकदम कडेला ठेवलात, जेव्हा ब्लाऊज घालतो त्यावेळेस मध्ये गॅप राहतो म्हणतात, हुक आणि लुक पट्टीच्या मध्ये जो थोडा गॅप दिसतो तो यामुळे दिसतो. हे हुक जे आहे तुम्ही पुढे एकदम लावल्यामुळे, तर ते इथे असे लावायचे, थोडंसं अंतर पुढे ठेवून मग लावायचं, त्यामुळं ते अंतर दिसत नाही, तो गॅप जो आहे तो दिसत नाही. या इथे तुम्ही मी मगाशी कसं केलं, इथे असं धागा गुंडाळून जो हे केलेलं गाठ दिलेली त्या पद्धतीने तुम्ही हुक लावू शकता. ह्या या इथे पहा अशा पद्धतीने. आता इथे दाखवते मी तुम्हाला, हा धागा इथे असा आला की ही सुई जी आहे ती यातून अशी बाहेर काढायची, म्हणजे हुक जे आहे ते एकदम पक्क होतं. आता यातून पहा ही सुई जी आहे ती अशी बाहेर काढायची. आता इथे पहा या पद्धतीने असं तुम्ही पाच ते सहा वेळा करा, एकदम पक्का हुक होतो आपला, एकदम टाईट असं या इथे बसतं. आता या इथे काय करायचं, या पद्धतीने इथे आडवी सुई अशी करून घ्यायची आणि धागा ओढून घ्यायचा आणि हा जो धागा आहे तो हुकाच्या आतून असा घालायचा आणि परत आपल्याला या इथे अशा पद्धतीने जे हुक आहे ते लावायचं आहे. तर अजून इथे मी तीन ते चार वेळा हीच प्रोसेस करणार आहे. आता इथे आपल्याला एक जी गाठ आहे ती मारून घ्यायची आहे. तर पहा गाठीला या धाग्याला जर कुठं गाठ वगैरे पडत असेल तर असा अंगठा घालायचा आणि हो का हे असं ओढायचं, म्हणजे कुठेही गाठ होत नाही. आता इथे मी पक्की गाठ करून घेतली. आता दुसरा हुक लावताना पहा हा जो हुक आहे तो दुसऱ्या मार्किंगवरती असा ठेवला. इथेही पहा मी गॅप ठेवलेला आहे आणि मगच हुक घेतलेला लावलेला ठेवलेला आहे. आता इथे मी या पद्धतीने हे करून घेतलं. आता इथं गाठ देऊन घ्यायची आहे पहा अशी.
आणि इथेही एक गाठ देऊन घेऊया. तर अशाने काय होतं, हे जे हुक आहे ते जाग्यावरनं हलत नाही. आणि आता आपण या गाठी जे आहेत ते देऊन हे हुक सर्व लावून घेऊया. तर या इथे पहा, मी हे सर्व हुक लावून घेतलेले आहेत अशा पद्धतीने आणि हे लूक. तर काही दिवस आपले असेच छोटे छोटे व्हिडिओ येत राहतील. तुम्ही आपल्या चॅनेलला असंच सपोर्ट करा जसं पहिल्यापासून करत आलेला आहात. आणि दहा ते बारा दिवसानंतर मी परत तुमच्याशी क जे पेपर पॅटर्न कटिंग आहेत ते शेअर करीन. तर या इथे पहा, या पद्धतीने हा जो ब्लाऊज आपला आहे तो तयार झालेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.